श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, जी व्यक्ती रात्री झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणते तर त्या व्यक्तीसोबत काय घडते? झोपण्याआधी अखेरची गोष्ट काय करावी ज्यामुळे तुमच्या आयुष्याचे सोनं होईल? हे तुमचं आयुष्य बदलू शकतो. जर तुम्ही बेडवर झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपता तर हे एका ऐका, कारण तुमचं आयुष्यात चिरकालासाठी बदलू शकतो, असं की कोणालाही तुमच्या आयुष्याचा हेवा वाटेल. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणजे 5 शक्तिशाली अक्षरांचा एक पवित्र दिव्य संगम आहे. ओम नमः शिवाय हे फक्त उच्चार नाहीत तर पंचमहाभूताचं प्रतीक आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. हा मंत्र भगवान शंकराचा आहे, ज्यांना संहारक, योगेश्वर, शांततेचा अधिपती आणि कृपाळू म्हणतात. त्यांचा हा मंत्र जप केल्याने तुमचं संपूर्ण शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. पण जर हा मंत्र तुम्ही झोपण्याआधी जपत असाल तर काय घडतं? हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा. शिवकृपेने तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी होईल. आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेडवर झोपताना ओम नमः शिवाय जपल्याचे 20 अद्भुत आणि अज्ञात परिणाम. 1. स्वप्नामधून भगवान शिवाचे संकेत मिळतात. शास्त्रात सांगितलं आहे की झोपेच्या वेळी मन अर्धजागृत अवस्थेत असतं. यावेळी केलेला मंत्रजप, विशेषतः ओम नमः शिवाय, तुमचं मन दिव्य तरंगाशी जोडतो. त्यामुळे अनेक वेळा भगवान शंकराच्या स्वप्नात दर्शन, संकेत किंवा संदेश मिळतो आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या शुभ अशुभ घटना आपल्याला आधीच समजतात. आपण त्यानुसार आपल्या जीवनातील योग्य निर्णय घेऊ शकतो. शिव आपल्याला आधीच तारतो. 2. मनाची शुद्धीकरण आणि शांत चित्त. झोपताना ओम नमः शिवाय जपल्यास तुमच्या मनातील सगळ्या चिंता, भीती, राग, द्वेष वितळून जातात. मन शांत होतं आणि तुम्हाला एक शांत आणि चिंतामुक्त अशी झोप मिळते. शास्त्रात लिहिलं आहे की ज्याची शुद्धी असते त्याचं आयुष्यही शुभ होतं. ओम नमः शिवाय हा भगवान शिवाचा महान, शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र आहे. ओम नमः शिवाय जप करण्याचे फायदे इतके अविश्वसनीय आहेत की ते तुमच्या जीवनाचा मार्ग बदलून टाकतील. हे भगवान शिव आहेत, जे महान आहेत, जे सर्व काही जाणतात, जे सर्व व्यापी आहेत आणि जे संपूर्ण जगाचे रक्षण करतात. 3. नकारात्मक शक्तीपासून संरक्षण. रात्री हा काळ अंधकाराचा असतो. नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. ओम नमः शिवाय जप तुमच्या भोवती एक आध्यात्मिक कवच निर्माण करतो, ज्यामुळे कोणत्याही अतींद्रिय काळी शक्ती किंवा नजर तुमचं नुकसान करू शकत नाही.
4. मृत पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. शिव हा पितरांचा रक्षणकर्ता मानला जातो. हा मंत्र रात्री जपल्याने तुमचे पित्र प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात अडचणी नष्ट होतात. 5. कर्मदोष आणि पूर्वजन्मीची पापशुद्धी होतात. हा मंत्र केवळ देवाला सगळं शरीरातील ऊर्जेचे चक्र संतुलित करते. चक्र म्हणजे शरीरातील ऊर्जा केंद्र. ओम नमः शिवाय जप केल्याने विशेषतः थर्ड I चक्र आणि हृदयचक्र सक्रिय होतो, ज्यामुळे तुम्हाला अंतर्ज्ञान, शांती आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. 6. झोपेतही मंत्र जप सुरू राहतो, म्हणजेच जपामुळे प्रभाव पडतो. शिवतांडव स्तोत्रात असं म्हटलंय, जे झोपताना जप करतात त्यांचे स्वप्नही जपाचे असते. असं मानलं जातं की जो व्यक्ती झोपण्याआधी ओम नमः शिवाय म्हणतो त्याचा मंत्र झोपेतही सतत सुरू असतो. हे सबस्क्रिप्शन लेवलवर कार्य करते आणि आयुष्यात शांती, समाधान आणि मिळते. 7. मनोकामना पूर्ण होण्याची सुरुवात. भगवान शिव हे इच्छांचे संवारक आहे आणि पूर्ण करता आहेत. रोज रात्री नित्य जपामुळे तुमच्या मनातील शुद्ध इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतात. इच्छा एकदा निवृत्त झाली, अनंत ब्रह्मांड मोडून भगवान शिव ती पूर्ण करतात आणि भक्तांचे मन आपल्याला सदैव आपल्या भक्तीत राहील असे करतात. एवढं निस्वार्थी प्रेम फक्त भगवंतच आपल्या भक्तावर करू शकतो. 8. लग्न, नोकरी, आरोग्य, अडकलेले कामं मार्गी लागतात. ज्यांचं नशीब सतत नशिबात सतत अडचणी, अडथळे येतात, त्यांनी बेडवर झोपताना हा मंत्र जप सुरू केला पाहिजे. शास्त्रानुसार रात्र ही उपासनेसाठी योग्य वेळ असते आणि शिवमंत्र नशिबाला चालना देतो. 9. स्वप्नातील भविष्य कथन. भविष्यदर्शी त्यांची क्षमता वाढते. हा एक गुण परिणाम आहे, परंतु अनेक साधकांच्या अनुभवातून सिद्ध झालेला आहे. रात्री शिवमंत्र जपणाऱ्या अनेक लोकांना स्वप्नातून पुढे काय घडणार आहे याचे संकेत मिळतात. 10. घरातील नकारात्मक ऊर्जा मिळते. ओम नमः शिवाय हा मंत्र केवळ स्वतःपुरता नसतो. रात्री झोपताना जप केल्याने तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या बेडरूममधील घरातील वाईट ऊर्जा नष्ट करते. अनेकदा घरात अचानक शांतता जाणवू लागते, वाद कमी होतात आणि घरात देवदत्त प्रसन्नतेची अनुभूती येते. 11. उपकात सकारात्मक विचारांची बीज रोवली जातात. रात्रही आपल्या मनाच्या स्मृतीसाठी अत्यंत संवेदनशील वेळ असते. यावेळी जपलेले मंत्र आपल्या अंतर्मनाला खोलवर रुजतात. ओम नमः शिवाय हा मंत्र विचार, निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करणारा ठरतो. 12. शिवकृपेने आयुष्यात अकल्पित बदल होतात.
हा मंत्र म्हणजे देवाशी थेट संवाद हो. जेव्हा आपण झोपण्याआधी हा मंत्र जप करतो तेव्हा आपण आपलं रक्षण, दिशा आणि आशीर्वाद मागतो. बऱ्याच वेळा अशक्य वाटणारी गोष्ट सहज घडते, जसे की अचानक उत्तम नोकरी मिळणे, कोणतेही औषधेशिवाय आजारातून बरे होणे, कुणाशी संबंध पुन्हा जोडणे. 13. काळाच्या पलीकडचा आध्यात्मिक संरक्षण. भगवान शिव हे महाकाल आहेत, म्हणजेच काळाच्याही पलीकडे असणारे आहेत. झोप हा लघु मृत्यू समजला जातो. या मंत्राच्या जपामुळे हा लघु मृत्यू सुरक्षित आणि शक्तिमान बनतो. जणू काही महाकाल स्वतः तुमचं रक्षण करत आहे. 14. आपल्या आत दडलेली योग्य शक्ती जागृत होते. शिव हा योगियांचा राजा योगेश्वर आहे. रोज रात्री जप करत गेल्याने तुमचं अंतर्मन हळूहळू तिथे जाऊ लागतं, ज्यामुळे तुम्हाला दिवसेंदिवस आत्मबळ, सहनशीलता आणि जागरूकता अनुभवायला मिळते. 15. ग्रहदोष आणि कुंडलीतील अडथळे दूर होतात. शिवमंत्राचा जप हा अतिशय प्रभावशाली ज्योतिषीय उपाय मानला जातो. विशेषतः रात्रीच्या प्लेस त्यांचा प्रभाव वाढतो. मंगळ दोष, राहू केतूचे त्रास, कालसर्पयोग यासारख्या गोष्टी कमी होतात. 16. मुलांच्या भवितव्यासाठी रक्षा कवच तयार होतो. जे पालक रात्री मुलांच्या झोपेपूर्वी त्यांच्या शेजारी बसून ओम नमः शिवायचा जप करतात, त्यांची मुलं शांत, अन्नधारक आणि हुशार बनतात. तसंच त्यांच्या जीवनावर देवाचं विशेष संरक्षण कवच तयार होतं. 17. स्त्रियांसाठी विशेष परिणाम म्हणजे पतीचं आयुष्य आणि प्रगती वाढते. शास्त्रात सांगितलं आहे की स्त्रीच्या संकल्पनाचा प्रचंड शक्ती असते. जर एखादी स्त्री आपल्या पतीसाठी ओम नमः शिवाय जप करून झोपते तर तिच्या पतीचा आरोग्य, समृद्धी आणि यश वृद्धिंगत होतो. हा उपाय विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांना दररोज करावा. 18. मृत्यूच्या वेळी शिवनाम स्मरण होण्याची शक्ती मिळते. शिवप्रमाणात असं म्हटलं आहे की जो जन्मभर झोपताना शिवनाम घेईल त्याला मृत्यूच्या क्षणी देखील शिवनाम स्मरण होईल. मृत्यूसमयी शिवनाम घेतल्यास आत्म्याला उत्तम गती मिळते आणि पुनर्जन्म सुलभ व मंगलमय होतो. ध्यान आणि नामजपाची एकाग्रता आणि लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेवर खूप चांगले फायदे होतात, कारण नामजप आणि ध्यान केल्याने मेंदूत लक्षणीय बदल होतात. जसे की भगवान शिवाची पूजा करताना आणि त्यांच्या उत्साही मंत्राचा जप करताना असे होते. नकारात्मकता दूर करते.
ओम नमः शिवाय तुमच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास मदत करते. जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करता तेव्हा तुम्ही तुमच्या सभोवतालची सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकता आणि सकारात्मकता आकर्षित करता. मन शांत होण्यासाठी मदत. ज्या दिवशी तुम्हाला खूप तणाव वाटत असेल त्या दिवशी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हे तणावमुक्तीचे काम करते आणि तुमचं मन शांत करते, आराम करण्यास मदत करते, तुम्हाला इंद्रियावर नियंत्रण देते. ओम नमः शिवाय हा शक्तिशाली मंत्र आहे. त्याचा जप केल्याने तुम्हाला तुमच्या इंद्रियावर ताबा मिळण्यास मदत होते. हे तुम्हाला तुमच्या जीवनासाठी दिशा देते आणि तुम्हाला स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करते. ग्रहाचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. ओम नमः शिवायचा जप केल्याने तुम्ही ग्रहाची नकारात्मक प्रभाव कमी प्रमाणात कमी करू शकता. अकाली मृत्यूची भीती दूर करते. अनेक लोक अकाली मृत्यूला घाबरतात. या मंत्राचा जप केल्याने ही भीती तर दूर होतेच, पण अकाली मृत्यूची शक्यताही कमी होते. 20. सर्व प्रकारच्या संकटापासून देवतेचा थेट आशीर्वाद मिळतो. हा मंत्र म्हणजे शिवाची थेट जोडणारा दुवा आहे. रोजच्या जीवनातील अपघात, शत्रूचा त्रास, कोर्ट कचेरी, आर्थिक नुकसान यासारख्या संकटातून हा एक मंत्र अज्ञात आहे, पण अत्यंत प्रभावी संरक्षण आहे. कवच भरतो. शेवटी झोपताना आपण फक्त शरीर झोपवत नसतो, आपलं मन आणि आत्मा मात्र कार्यरत असतो. त्यामुळे जर आपण देवाशी संपर्क केला तर आपलं नशीब, आरोग्य आणि नातेसंबंध सर्व काही एक वेगळे वळण घेऊ शकतात. म्हणूनच आजपासून ठरवा, झोपण्याआधी रोज 11 वेळा किंवा एक शक्य असल्यास 108 वेळा जपा ओम नमः शिवाय. शांत मनाने, संपूर्ण श्रद्धेने मग बघा आयुष्यात काय बदल घडतात. दिवसभरातील सर्व चिंता विसरून फक्त 5 मिनिटे द्या आणि आयुष्य बदला. झोपताना फक्त 11 वेळा म्हणा ओम नमः शिवाय आणि अनुभव घ्या जादूचा. जर अभ्यासात नापास झालात तर तुम्ही नोकरी गमावली, तुम्हाला नोकरी मिळू शकत नाही, हे परिचित वाटते का? तुम्हाला अशी समस्या आहे का? तुम्हाला संतान हवे आहे, तुमचे लग्न लवकर व्हावे आणि योग्य जोडीदार मिळावा यासाठी पण हे सूत्र लागू केल्यानंतर हे सर्व बदलते. जर तुम्ही देवाला एकाग्र करून 1008 वेळा ओम नमः शिवाय जप केला तर तुम्ही सर्व दुःखापासून मुक्त व्हाल. कारण मला देवावर विश्वास आहे की ते नकारात्मक ऊर्जा आणि दुःखापासून संरक्षण देतील. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.